seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की मध्य प्रदेश, छत्तीसगड, अगदी बिहारपर्यंत आणि महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. वातावरण बदलतंय, ठिकठिकाणी पावसाचं वातावरण तयार होतंय. आपण काल बघितलेलं आहे धुळे, जळगाव, नाशिकच्या काही भागामध्ये, नंदुरबारच्या पूर्व भागामध्ये पाऊस आणि गारपीट बऱ्याच भागात झालेली आहे. आणि रात्री देखील आपण बघतो अकोला, अमरावती किंवा वर्धा, यवतमाळ या भागात देखील पावसास अनुकूल अशी परिस्थिती तयार झालेली आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि साताऱ्याच्या काही भागात देखील अवकाळी पावसाचं वातावरण आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये काल देखील अनेक विभागात पावसाची हजेरी लागलेली आहे आणि आज देखील लागण्याची शक्यता आहे. आपण आज तीन तारखेला बघतो की विशेष तापमान भारतामध्ये नाही आहे, म्हणजे बऱ्यापैकी तापमान उतरलेलं आहे. हीच परिस्थिती उद्या देखील राहणार आहे. जवळपास महाराष्ट्रात तरी आणखी तीन दिवस तापमान वाढणार नाही, परंतु सहा तारखेनंतर उत्तरेकडून तापमान वाढायला सुरुवात होईल आणि मग ते वाढत जाण्याची शक्यता आहे. साधारणपणे आपण बघतो की जवळपास दहा ते अकरा तारखेपर्यंत हे वातावरण वाढत जाईल. पुन्हा एकदा थोडं बारा तारखेच्या दरम्यान वातावरण कमी होईल, परंतु हे तापमान कमी होण्याचं कारण हे बर्फवृष्टी किंवा गारपीट हे असतं. त्यामुळे महाराष्ट्रात जिथे जिथे पावसाळी परिस्थिती निर्माण होईल, गारपीट होईल, त्याचा परिणाम तापमानावर होण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलने आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात म्हणजे खास करून विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण कोकण असा पावसाळी परिस्थितीचा अंदाज दिला आहे. उद्या देखील चार तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज कायम आहे. आपण बघतो की पावसाचं प्रमाण हे पाच तारखेला कमी होण्याचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे आणि पुढे मात्र बऱ्यापैकी उघडीप तयार होण्याची शक्यता आहे.
मात्र जी एफ एस मॉडेलने नऊ तारखेला पुन्हा पावसाळी परिस्थिती महाराष्ट्राच्या काही दक्षिणी भागातून तयार होईल असा अंदाज दिलेला आहे आणि ती दहा तारखेलाही असण्याची शक्यता आहे. अकरा तारखेलाही विदर्भातून त्याचा प्रभाव राहील आणि महाराष्ट्रात बारा तारखेला पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा जी एफ एस मॉडेलचा अंदाज आणि भारतातल्या अनेक राज्यांमध्ये पावसाची हजेरी लागणार आहे. आणि हा कालावधी पावसाला वळण पडण्याकरता अतिशय आवश्यक आहे, कारण एप्रिलमधील पाऊस हा मान्सूनच्या पावसासाठीचा स्रोत ठरतो. आज तीन तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. उद्या चार तारखेला मात्र थोडा दक्षिणी भागातून म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाचा दक्षिणी भाग, दक्षिण कोकण या भागात पावसाचा अंदाज आहे. पाच तारखेपासून मात्र आपण स्पष्टपणे बघतो पावसाची उघडीप तयार होऊ शकते. बंगालच्या उपसागरामध्ये एक वादळी परिस्थिती तयार होणार आहे, परंतु तिचा किनारपट्टी भागावर फार परिणाम होईल असं वाटत नाही. दहा अकरा तारखेला थोडं बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी राज्यांमध्ये, पूर्व भारतामध्ये, उत्तर भारतामध्ये बऱ्यापैकी पावसाळी वातावरण राहणार आहे. हा दूरचा अंदाज आहे, त्यामुळे यात बदल होत राहतील आणि आपण त्याच्यावर पुढे पुढे अंदाज घेत राहू. आज देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचा अंदाज कायम आहे. हे वातावरण थोडं तेलंगणा किंवा आंध्र प्रदेश, छत्तीसगडकडे सरकतंय, परंतु असं असलं तरी देखील स्थानिक पावसाचं वातावरण तयार झाल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज अजून कायम आहे. आपण थोडा पुढचा अंदाज जर बघितला तर विदर्भ, मराठवाड्याच्या बऱ्याच भागात किंवा इतरत्रही पावसाळी परिस्थिती पंधरा ते सतरा तारखेपर्यंतच्या अंदाजात पुन्हा निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. सध्याच्या अंदाजानुसार आज विदर्भाच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये, सह्याद्रीच्या आजूबाजूने अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला, बुलढाणा या काही भागात, चंद्रपूर, गडचिरोली आज पावसाळी अंदाज कायम आहे. थोडा प्रभावी वातावरण चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नागपूर, हिंगोली, लातूर, सोलापूर भागात असण्याची शक्यता आज आहे. त्यामुळे एकूणच वातावरणात मोठा बदल होणं अपेक्षित आहे.
चार तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात थोडं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. मात्र उद्यापासून याचा प्रभाव E C M W F मॉडेलने कमजोर दाखवला आहे. पाच तारखेपासून तर जवळपास महाराष्ट्रातील हे पावसाळी वातावरण कमी होणार आहे. काही विभागात जोरदार पाऊस देखील होणार आहे. त्यामुळे वातावरण पुन्हा नऊ तारखेपासून पावसास पोषक होऊ शकतं. त्यामुळे हा अंदाज पुढचा असतो, त्यामुळे आपण यावर फार भर देत नाहीत. परंतु एकूणच कसं वातावरण बदलतंय यावर सर्व बाबी अवलंबून असणार आहेत. आत्ता पाऊस जरी उघडला तरी देखील पंधरा तारखेपासून पुन्हा नव्याने महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे आणि तिचाही मोठा प्रभाव महाराष्ट्रात राहणार आहे. त्यामुळे ज्या विभागात आत्ता पाऊस होणार नाही ते विभाग पुन्हा पंधरा तारखेनंतर पावसाच्या प्रभावाखाली येणार आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात आज जरी पाऊस आपल्याला काही भागात दिसला नाही तरी जोरदार गारपीट आणि वादळी परिस्थिती पंधरा तारखेनंतर पुन्हा या विभागात होणार आहे आणि हे स्थानिक वातावरण असणार आहे. त्यामुळे स्थानिक वातावरणाच्या पावसामध्ये वादळी गारपीट होण्याचा अंदाज कायम राहणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.